कल्पना करा, जखमांनी भरलेलं एक शरीर, रक्त सुकलेलंही नाही आणि त्यावर खाऱ्या समुद्राचं पाणी झणझणतंय. वेदना हाडात शिरली आहे, पण तरी डोळ्यात धग आहे. ती धग आहे स्वातंत्र्याची. आठ जुलै एकोणीसशे दहा, फ्रान्सचं मार्सेल्स बंदर. ब्रिटिश जहाज एस एस मोरिया तिथं येऊन लागलं. आत कुठेतरी एक छोट्याशा कोठडीत बेड्यांनी जखडलेला एक माणूस खोल श्वास घेतोय. वीर विनायक दामोदर सावरकर. काय आहे त्याच्या मनात? भीती, मृत्यू, हार? नाही. त्याच्या छातीखाली उसळणारी प्रत्येक लाट एकच नाव घेते, स्वातंत्र्य. आणि मग त्या शौचालयाच्या खिडकीतून शरीर आकसून, मनाचं बळ एकवटून सावरकर स्वतःला समुद्रात झोकून देतात. त्या समुद्रात मीठ आहे, चटके आहेत, जखमा आहेत, श्वास भरकटतोय, पण शरीर झिजलं तरी त्याचं मन अजूनही हिंदुस्थानाच्या भूमीत उभं आहे. तो पोहतो लाटांवर नाही, तो पोहतो गुलामीच्या साखळदंडांवरून. तो पोहतो छळ, अन्याय आणि वेदनेच्या पलीकडे. तो पोहोचतो फ्रान्सच्या जमिनीवर. शरीर थकलं आहे, पण आत्मा भासतो, मी इथे न्याय घेण्यासाठी आलोय, मी गुन्हेगार नाही, मी क्रांतिकारी आहे. पण इंग्रज काही चुकत नाहीत. लाचांचा खेळ सुरू होतो, फ्रेंच अधिकाऱ्यांना वश केलं जातं आणि एका बोटीने तोच सावरकर पुन्हा परत खेचला जातो जहाजावर. आंतरराष्ट्रीय कायद्याची धज्जी, मानवतेला काळीमा, पण त्यावेळी कुणाचं चालतं का? जग निषेध करतं, काही वेळाने न्यायालयही सत्य मांडतं, पण सावरकर सावरकर ते तोपर्यंत पुन्हा अंधाऱ्या काळ कोठडीत पोचलेले असतात. तेव्हा जाणवतं, ही लढाई फक्त बंदुकीची नव्हती, ती होती संकल्पाची. सावरकरांनी त्या दिवशी फक्त समुद्र पार केला नव्हता, तर त्यांनी आपल्या युगाच्या भयाला पार केलं होतं. तेव्हा आठवतो तो खरा समुद्र, ज्यात एक युवक शरीराने थकला होता, पण स्वप्नांच्या जोमाने पोहत होता. आपलं स्वातंत्र्य अशा शौर्यगाथांवर उभं आहे आणि म्हणूनच प्रत्येक स्वातंत्र्याचा श्वास घेताना सावरकरांची ती सणसणती उडी लक्षात ठेवायलाच हवी.